नमस्कार भावांनो, थोड्या वेळातच मौजे चौधरवाडी करंजीपूल मैदानाला सुरुवात होत आहे. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपला सर्वांचा लाडका देव रुत्सम एकादश हिंदकेसरी बकासूरचा पैरा कोणासोबत, विठ्ठल नानांच्या तेजाचा पैरा कोणासोबत आहे, हे मी या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर भावांनो, आज 15 ऑगस्ट, सर्वांना परंपरा गावाची यूट्यूब चॅनलकडून, बैलगाडा प्रेमींकडून स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तर भावांनो, आज जे मैदान आहे मौजे चौधरवाडी मैदान, तर मी तुम्हाला तीन पैरे आधीच सांगितले होते. ते म्हणजे वेगाचा शेवट सरचा आणि कारुंडे एक्सप्रेस चिक्या. गट क्रमांक 4 मध्ये तास 3 वर सर्जा आणि चिक्याची गाडी पलताना दिसणार आहे. तसेच दुसरा पायरा सांगितला होता सातारा एक्सप्रेस हारून म्हणून ओळखला जाणारा बलमाचा पायरा, बलमा आणि बाजी करंजेचा ही जोडी पलताना दिसणार आहे. आणि तिसरा पायरा सांगितला होता तो म्हणजे सुंदर बॉसचा, सुंदर बॉस आणि सोन्या उर्फ धोनी ही जोडी आपल्याला पलताना दिसणार आहे. आणि आता भावांनो, विठ्ठल नाना भूतकर तसेच अजय शेठ जाधव कलेढोण यांचा तेजाभाई, तेजाभाई देखील आजच्या मैदानात दाखल झालेला आहे. त्याची चिठ्ठी गट क्रमांक 10 मध्ये आहे, पण दुसऱ्या गटात पळण्याची शक्यता आहे. पण तेजाचा पैरा कोणासोबत? तर भावांनो, मला मिळालेल्या माहितीनुसार तेजाचा पैरा आहे पंधरेचा मल्हार सोबत. पंधरेचा मल्हार आणि तेजा ही जोडी आजच्या मैदानात आपल्याला दिसण्याची शक्यता आहे. आणि आपला सर्वांचा लाडका बैलगाडा क्षेत्रातील देव रुत्सम एकादशी हिंदकेसरी बकासूरचा पैरा कोणासोबत? तर भावांनो, आत्ता सध्या बकासूर नवनवीन टॉपचे पैरे करत आलेला आहे. पहिल्यांदाच ही जोडी पलते, असाच हा पैरा असणार आहे. तो म्हणजे चिमण्यासोबत नेहमी पळत आलेला हा टॉपचाच पैरा साई सोबत, संतोष तोडकर यांचा जो साई आहे, साई आणि बकासूर ही जोडी आपल्याला आज मौजे चौधरवाडी मैदानात पलताना दिसणार आहे. साई देखील एक टॉपचाच नंदी आहे. सर्वांना शुभेच्छा, धन्यवाद भावांनो.